बाबा, मा बाप तो ठीक आहे बाबा.
अरे बापा, मेरा शेर आ गया. अरे तू तर लगेच आनंदात दिसून राहिला.
बाबा, नंबर नंबर पहिला.
अबे पहिला कितवा? अरे देवा अंबागड्या, तुले 11,000चा बकरा आताच दिला. मा पोराचा पहिला नंबर आला, मले पैसे लागणार नाही.
बाबा बाबा, तू पागल आहेस बाबा, पागल आहेस बाबा.
हा. काऊन काऊन काऊन? हा.
पहिला नंबर आला तर पैसे लागतात.
आणि पैसे काऊन लागत?
शेवटी पहिल्याला पैसा लागणार नाही.
कोणतं कॉलेज आहे
BMW.
हे? कुठं खुललं?
निमनी मनी.
निमनी मध्ये खुललं.
हा बापा बापा, एक दोन दोन
आणि किती मास्तर आहे? हे कोण आहे?
दोन आहे बाबा.
दोन कोण आहे?
एक तो बादल नवघरे आहे आणि एक ते डोंगरे आहे.
हा, आणि एक हो का?
हा हा बाबा त्यांना लवकर.
हा, मी का म्हणतो, तर आता तुला पैसे द्या लागत. एक काम कर, पैसे 1 एकर वावर इकलं, वावर इकलं.
हा बेस केला बाबा, बेस केला पायाखाली.
कायसाठी विकलं? तुले इंजिनियर बनवासाठी इकलं. पण बापाचं नाव खाली पडू नको देजो.
बाबा, रस्त्यानं जरी जाता दिसलास का नाही, लोक तुला का म्हणतील?
हा, का म्हणतील?
आता जाता दिसतो आणि येता नको, येता दिसतो आणि जाता नको.
नाही? हा, आणि मला का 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 करायचं आहे?
हा, तुया पुरा झेंडा फडकवायचा बाबा.
तुले का करायचं मा? बस एवढं काम करून दे, तुला आयुष्यभर उपकार नाही विसरणार. तू येतो थांब, बॅग आणली भरून.
हा, आणून दे बाबा. मा बाप मोठा चांगला का? मा बाबाचे मा पुरं गुळ खाऊन नसीब उठले आता.
मी का म्हणतो, मधातल्या चैनीमध्ये पैसे आहे, ऐकून घे. 5 दिवस कॉलेज तेथून करायचं, 2 दिवस घरून करायचं.
बाबा मरून जाईल पण वापस नाही येत बाबा.
हा, मी आता येतो क्षण.
काऊ काय साठी येऊ?
अबे घरी तर या लागत भी.
घरी आलो तू अभ्यास होईल का बाबा? मी पुरा महिनाभर तिकडं
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तू जामा लवकर लवकर जा, समोरची वाट कर.
बाबा. काय देऊन दे वरच्यावर खर्च पाण्याला.
का परवडते बे मला तू हर तमाशा. हे घे, लवकर जा.
हो हो, जाऊ, बाय.
हा, पण लक्षात ठेव, माया तुले का करायचं?
हा, तुया पुरा झेंडा फडकवायचा.
आज
हॅलो, ये ना प्रिया लवकर.
हो, आले आले, थांब. आलास का?
आलो का? दिसत आहे का तुला?
कोठे आहेत रे पैसे?
पैसे थांब ना, मा बापाने बॅग दिलं मला.
हं. हो का?
एक काम करतो आता, इथे न खोलू पैसे.
हो, थांब.
चार चौकात जर दिसले लोकांना तर बॅग चोरून येतील तू.
हा, अशी करते मी लपवून.
आणि आई कोटी माहिती आहे का तुले?
हा, हो हो, ठीक आहे ठीक आहे, बाय.
मधातली चैन खोलतो. ठीक आहे, बाय.
हो हो.
चला, पोट्टा म्हणे बाबा इंजिनिअरिंग करायची आहे. 3 लाख रुपये पोट्ट्याला दिले. पोट्ट रात्री 6 वाजता कॉलेज जाते आणि वापस रात्री 10 वाजता येते. तर बापू म्हणलं कॉलेज एक्स्ट्रा क्लास चालू आहे बाबा म्हणे, आणि एकच मास्तरीन शिकून राहिली बाबा म्हणे. म्हणलं BMW college दूर नाही, 4 महिने झाले परीक्षा झालीच नाही बाबा म्हणे कॉलेजमध्ये. असं कसं होईल? असं होऊ देणार नाही. कॉलेजची पहिले चौकशी करतो, वाटचाल करतो, प्रिन्सिपलले पहिले विचारपूस करतो, गेलं पाहिजे. अरे इरभीर बाना तोप खाना रणात धडाळला, अरे इरभीर बाना तोप खाना अरे रणात धडाळला, अरे महाड नाशिक मुख्य पुण्यात भीमराव कडाडला, अरे महाड नाशिक मुख्य पुण्यात भीमराव कडाडला.
ये बेबाना तो बाबाना रणाचा बळाला, ये बेबाना तो बाबाना रणाचा बळाला, महाराणाच्या मुंबई पुण्याचा भीमराव कडाडला, महाराणाच्या मुंबई पुण्याचा भीमराव कडाडला.
ओ हिरबीर बाना तोप खाना रणात धडाळला, हिरबीर बाना तोप खाना रणात धडाळला, अरे महाड नाशिक मुख्य पुण्यात भीमराव कडाडला, अरे महाड नाशिक मुख्य पुण्यात भीमराव कडाडला. कॉलेज येऊन गेला, प्रिन्सिपल साहेबाला आवाज दिला पाहिजे. प्रिन्सिपल साहेब हो, प्रिन्सिपल साहेब हो, प्रिन्सिपल साहेब हो, ऐका जी.
हा नमस्कार साहेब.
अरे बापा, सर नमस्ते.
नमस्ते.
Yes sir. अरे बापरे.
रिस्पेक्ट नको दे.
हा, मी काय म्हणतो,
हा.
माया पोरगा तुमच्या कॉलेजमध्ये पहिला नंबर आला, पण मी पेढे नाही आणले.
चांगलं काम केलं, चांगलं काम केलं.
हा काऊन काऊन
पहिली तर गोष्ट, तुमचा मुलगा माझ्या कॉलेजमध्ये आहेच नाही,
मा पोरगा तुमच्या कॉलेजमध्ये ना, म्हणजे पहिल्या लिस्टवर नाव कोणाच्या पहिल्या नंबरवर?
आहेच नाही. प्रमोद मारबते.
च्या बहीण प्रमोद मारबते.
हो.
मला सांगा, शुभम नावाच्या पोरगा कॉलेजमध्ये आहे का? शुभम, शुभम नाही?
पहिला गोष्ट मला एक सांगा, तुम्हाला कोणा सांगितलं की पहिला नंबर आला म्हणून कॉलेजमध्ये तुमच्या मुलगा?
हा, मा पोरानं मला सांगितलं.
भाऊ, तुम्हाला चुत्या बनवलं तुमच्या मुलांना.
हा हा हा,
पहिली तर गोष्ट, शुभम नावाचा मुलगा आहेच नाही, आणि दुसरी गोष्ट, पहिल्या नंबरवर प्रमोद मारबते आहे
बरं, माझ्या पोरगा आहे ना?
नाही.
हा हा,
दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या रस्त्याने आले त्या रस्त्याने निघून जा. ठीक आहे, बाय.
बर. हो बापा, तुमच्याच कॉलेज आहे, कायले तुमच्यावर ठसल मग लाता थोडी खायची आहे मला. बाबा, अगा मरून जाईल तरी वापस नाही येणार, पण त्या झेंडा फलकवल्याशिवाय नाही ठेवणार बाबा. अबे चोट्या, कॉलेज मध्ये नाव नाही, तू काय त्या झेंडा फलकवशील बे? अबे कोट नेऊन टाकले बे पैसे बकऱ्या मस्तान्या रे. आता कोणाच्या घरी जाईन 1 एकर वावर इकलं. अरे देवा, का परिस्थिती आली रे देवा. अरे अरे कोणाला दुःख सांगू? घरी जातो या बकऱ्याची पहिले वाटण घेतोय, पोट्ट कोट गेलं असं पैसे घेऊन म्हणतो. अरे देवा तुझ्या विना गा, अरे सांगू रे दुःख कोणा, अरे देवा तुझ्या विना गा सांगू रे दुःख कोणा.
देवा तुझ्या विना सांगू रे दुःख कोणा, देवा तुझ्या विना सांगू रे दुःख कोणा.
अरे सांगू रे दुःख कोणा, अरे सांगू रे दुःख कोणा,
सांगू रे दुःख कोणा, सांगू रे दुःख कोणा,
अरे सांगू रे दुःख कोणा, अरे सांगू रे दुःख कोणा,
सांगू रे दुःख कोणा, सांगू रे दुःख कोणा,
अरे सांगू मी दुःख कोणा, अरे देवा तुझ्या विना गा, हे परमेश्वरा, अरे देवा तुझ्या विना गा, अरे सांगू रे दुःख कोणा, अरे देवा तुझ्या विना गा सांगू रे दुःख कोणा.
देवा तुझ्या विना सांगू रे दुःख कोणा, देवा तुझ्या विना सांगू रे दुःख कोणा.
शुभ्या माझ्या लाडाच्या मुला, ए शुभ्या, तू घराच्या बाहेर निघ आज. या सातबारा नाही मचवला मी नंतर. अबे इकडे ये रे, लवकर लवकर, पचार पचार नको करू, इकडे लवकर लवकर. इथं कर का करायला तुला, घराच्या बाहेर निघ फक्त तू. शुभ्या 3 लाख रुपये नेले नाही ना, 3 लाख रुपये नेले. अरे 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 हा? अबे जाना बे लवा लोकन टिंटपर वाले सीसी बॉटल भाकरे हो, आमच्या बापले मॅटर चालू आहे. ए शुभ्या, अबे घराच्या बाहेर निघ लवकर.
हॅलो
5 मिनिट, 5 मिनिट, 5 मिनिट, 5 5 मिनिट.
हॅलो हॅलो. हा, जे पुरुष मंडळी आहे त्यांनी सामने सामने या, कोण का बायाला अडचण होऊन राहिली.
हा, बायाला अडचण होऊन आली पा, समोर या.
समोर या, समोर जागा आहे समोर. अरे आपल्याला बसायचं, आपल्याला ऐकायचं आहे. या समोर या सर्वे, जे बी आहे बाहेर बसू द्या.
तू आला का येतेस का नाही येत? हा हा, बाबा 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 बाबा, हे आता बाबा म्हणून राहिला. अरे अबे हे पोट्ट मा घरच्या. अरे बापू तू शुभ्या होय का रे? अबे हे मा घरचं पोट्ट शुभ्या, तू माया शुभ्या होय? अबे तू इकडे येते का मी तिकडे येऊ? अबे तू इकडे येते का मी तिकडे येऊ? ये लवकर इकडे, इकडे लवकर इकडे. त्याले घेऊन ये, त्याले घेऊन ये, त्याले घेऊन ये, चला लवकर, त्याले घेऊन ये लवकर ये इकडे. हा गेलता वाटे महादेवाले. हो हा, अरे देवा रे माझ्या पाणी गा घोटा घोटा पाणी न नंदी. हा लार महादेव.
हर बोला हर हर महादेव.
तो नंदी लागला पोहणी, तो नंदी लागला पोहणी, भोले बाबा गा महादेवा गा नंदी लागला पोहणी, भोले बाबा गा महादेवा गा नंदी लागला पोहणी,
भोले बाबा का महादेवा का नंदी लागला पोहणे, भोले बाबा का महादेवा का नंदी लागला पोहणे,
तो नंदी लागला पोहणी, नंदी लागला पोहणी, भोले बाबा गा महादेवा गा नंदी लागला पोहणी, भोले बाबा गा महादेवा गा नंदी लागला पोहणी.
भोले बाबा का महादेवा का नंदी लागला पोहणे, भोले बाबा का महादेवा का नंदी लागला पोहणे.
इकडे. अबे हे कोणाला आणलं बे?
बाबा बघ बघ बाबा तो
हा हा भगत भगत. अरे वा सपाटे पडन तुमच्यावर.
बाबा.
हा या इकडे येऊ द्या, थांबा. हा कुठे गेले होते? ना ना कुठे गेले होते?
कुठे गेले होते? पचमढीला गेले होते. हा, मला सांगा, माया पोरगा 3 लाख रुपये घेऊन गेलं. 3 लाखापैकी पैसे कुठे? अर्धे अर्धे तुम्ही द्या.
पद्मिनीत गेलं
तुम्हाला माहित
बाबा, बाबा पाय बाबा.
येतो, पैसे द्या, नाही तर महापोराले भरून द्या. महापोराची एवढी मानानी नाही. तुम्ही गेले कसे? हा, नाही नाही, तुम्ही जा हो लवकर, आपल्या घरी जा, आपल्या घरी जा, आपल्या घरी जा. मला सांग, कुठे गेला होता?
बाबा मी पद्मिनीला गेलो बाबा.
पचमढीले.
हो, एक काम कर बाबा, हे माझं सामान धर.
हा हा, कोणतं एवढं?
हे हो बाबा.
हा दे. अरे एवढं भारी आहे.
बाबा ते फायद्याची गोष्ट आहे बाबा.
काय याच्यात? कोणती?
बाबा दोन चार घर मागून आणलो बाबा.
काय साठी?
तू मेलास तर ते तेरवी लिहून बाबा.
जिवंतपणी तेरवी करशील माई.
बाबा एक काम करू दे बाबा, मला आरती अब्दुल करू दे ना, देव खेकावून धाव बाबा.
पचमढीची का?
हो बाबा.
चल घे लवकर. आरती करून राहिलं.
आरती आलू गोबी, अगा आरती आलू गोबी, आणि मा बापा बाय काय चालू आरती आलू गोबी, बापा बाय काय चालू आरती आलू गोबी,
बाबा बाय काय चालू बेगारा ते आलू गोबे, बाबा बाय काय चालू बेगारा ते आलू गोबे,
मा बापा बाय काय चालू आरती आलू गोबी, बापा बाय काय चालू आरती आलू गोबी.
बाबा बाय काय चालू बेगारा ते आलू गोबे, बाबा बाय काय चालू बेगारा ते आलू गोबे.
अगा आरती माया बापा, अगा आरती माया बापा, खाजो खमसून लाता आरती माया बापा, खाजो पोट भरला आरती माया बापा.
वा वा, ए
एखादो खमसोनला गारा ते माया बाबा, खादो खमसोनला गारा ते माया बाबा.
का होय कापूर ए कोट टाकून राहिला. लवकर इकडे. कुठे गेलता?
मी पद्मिनीत गेलो बाबा.
हे काढ लवकर लवकर लवकर, हे काढ, हे काढ. हा, मला सांग, हे टोपी कुठची? टोपी
टोपी बाबा की किरटवाल्या बाबाची.
पचमढीच्या रस्त्यानं गिरट तर पडत नाही.
बाबा माझी सवारीच तशी निघलो होतो बाबा.
लवकर काढ.
लवकर काढ. अबे 1 एकर वावर इकलं, एकच प्रश्न विचारायचा मला, दुसरं काही नाही विचारत तुला. पहिले सोंग उतरू दे देवाला. हे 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 काढ भगवा. मला सांग, हे काढ. हे चुनरी कोणची होय?
ये तो चुनरी है बाबा.
कहा की?
चुनरी कैसी है बाबा?
कैसी है?
तेरे को दिखाऊं. अरे चुनरिया लचके रे है. बाबा, खड़े हो जाओ बाबा.
हा, त्याले दाखव, त्याले चुनरी.
अरे 16 13 झाल्या ते रे.
काढ लवकर लवकर चुनरी काढ. आता ह्या माळा कोठून? अरे बापा रे, एवढ्या, अबे एवढे वारकरी संप्रदाय पाहिले, एवढ्या ठोकर मण्याच्या माळा नाही पाहिल्या.
हो. बाबा, बाबा, मी माळकरी संप्रदायाचा अध्यक्ष आहे बाबा.
हा. अध्यक्ष साहेब.
नमस्कार जी.
नमस्कार. माळा काढा, माळा, माळा काढा. अध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब, हे हे काढा.
बाबा, या नाही काढत बाबा.
काऊन, काऊन, काऊन?
हा माझ्या गुरु दिले बाबा.
कोण होय?
काले मत थुले मत.
कोण होय त्या गुरु?
मा गुरुन दिलं बाबा.
कोण?
काले मत थुले मत. मा गुरु बाबा.
कोण, कोण?
मा गुरु.
हा?
मा गुरु बाबा असा ना बाबा.
3 लाख रुपये याच्यासाठी दिले. लवकर काढ. एक प्रश्न विचारायचा आहे, फक्त एकच प्रश्न. हा, हे काढ. हे का होय?
हा?
हे हा.
बाबा. हे?
हा, हे का होय? हे स्वयंपाक करायचं काऊन घातलं?
बाबा, स्वयंपाक करणार आहे नाही बाबा.
हा.
हे स्वयंपाक करणार आहे नाही बाबा.
हा.
हे माय पोटफुगी झाली.
पोटफुगी. हा, काढ, काढ लवकर. हा, मी काय म्हणतो, आता ह्या बाकीच्या भानगड कथा सोड, खरं खरं सांग, तू ना 3 लाख रुपयाचं का केलं?
हा. का म्हणला बाबा?
तू ना 3 लाख रुपयाचं का केलं हे मला खरं खरं सांग.
3 लाख. बापा, कशी गोष्ट मला झाली असेल सारी बाबा.
तू मला खरं खरं सांग, 3 लाख रुपयाला का केलं?
बाबा, तुले खरं सांगतो बाबा.
हा. का सांगते?
काय सांगतो बाबा?
तू ना 3 लाख रुपयाचा का केलं हे मला खरं खरं सांग.
बाबा, तुले खरं सांगतो बाबा.
हा. का सांगते?
काय सांगतो बाबा?
तू ना 3 लाख रुपयाचा का केलं हे मला खरं खरं सांग.
बाबा, तुले खरं सांगतो बाबा.
हा. का सांगते?
काय सांगतो बाबा?
ते हाऊसच करून देतो इकडे. मला सांग का केलं?
बाबा, तुला खरं सांगतो बाबा.
हा.
तुझ्या बहीण माय.
ए, हा.
तुला म्हणलं बाबा, मी आपल्या गलतीने म्हणलो.
हा.
बाबा, तुला खरं सांगतो बाबा.
हा. सांग लवकर सांग.
माय एका मुलीवर होत प्रेम.
तू ये एका मुलीवर का प्रेम. आणि मग काय झालं?
बाबा,
हा, कोणाले?
सुखरूपणे मा प्रेमिकेले
कोणाले? तू ना का केलं?
देऊन दिलं.
आणि इंजिनिअरिंग बनायला गेला होता ना इंजिनियर?
बनलो का?
कुठं बनला? झेंडा कुठं फडकवला?
तिच्या घरी.
कुठं कुठं फडकवला झेंडा? झेंडा कुठं फडकवला?
बाबा, त्या फडकवलं तो झेंडा.
कुठं फडकवला?
बाबा,
आता मला सांग, शेती गेली, तुले पोरगी देईन कोण?
देऊन म्हणजे तू पागल आहेस.
हा. कोण देईन?
कोण देईल म्हणजे?
हा.
बाबा, पैसा गेला तर हरामात नाही गेला.
हा. म्हणजे कसा?
फायदा तुया झाला, फायदा माया झाला.
फायदा केव्हा झाला? फायदा फायदा मा कसा?
कसा म्हणजे?
कसा म्हणजे?
मले माय नाही बाबा.
तुले माय नाही हे बरोबर आहे.
बरोबर.
हा.
पोरीले बाप नाही.
अबे तर फायदा काय? हा, तिले बाप नाही ना मले मा तुले माय नाही, फायदा कोणता बी आता?
बाबा, तू आहेस रांडा, ती आहेस हांडी.
हा.
ई वाले पोरगी जेव्हा आले.
येंगाड फुकण्या. अबे आजकाल कास्तकाराच्या लोकांना कोणी पोरी द्यायला तयार नाही होत. पैसा पाणी राहिला पोरी देते. एक काम कर, लवकर पोरीच्या घरी चल.
बाबा, तशी खुटी ठोकून ठेवलं खुटी.
हा. खोटी ठोकायला केव्हा गेलता?
सातदा.
आणि कॉलेज अरे नाही का?
सातदा.
लवकर चाल तिच्या घरी. तिनं कधी हो म्हणलं बस 10 मिनिटाची वेळ द्या बस. तिनं कधी हो म्हणलं तर ठीक आहे, नाही तर अम्माकडे 11,000चा बकरा बाकी द्यायचा आहे. तू तयारी लावून ठेवा. चाल लवकर.